राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते छगन भुजबळ यांनी नाशिक लोकसभा उमेदवारीतून आता पूर्णपणे माघार घेतली आहे. काल पत्रकार परिषद घेत भुजबळांनी स्वतः ही घोषणा केली आहे. यावेळी त्यांनी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा आपण नाशिक लोकसभा निवडणूक लढवावी म्हणून आग्रही होते असंही सांगितलं आणि त्याचबरोबर devendra fadnavis यांनीही याला दुजोरा दिल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं. मात्र आपण स्वतः आता या निवडणुकीतून माघार घेत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आणि महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करणार असल्याचं ते म्हणाले.
मी आज इथे तुम्हा सगळ्यांना आणि नाशिकच्या जनतेला आणि इतरांना सांगू इच्छितो की मी या नाशिकच्या उमेदवारात उमेदवारीच्या संदर्भात पूर्णपणे माघार घेतलेली आहे. मी या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. हे सांगता हे खरं आहे का तिथे दिल्लीत असं
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
ठरलंय? याची शहानिशा करण्यासाठी मी devendra fadnavis फोन केला. अहो, आणि त्यांना सांगितलं आपण समीर भाऊला उभं करूया नाशिकला. ते म्हणे नाही, तुम्हालाच उभं राहायला सांगितलेलं आहे केंद्रातून. म्हटलं नक्की? हो म्हणे तुम्हालाच उभं करा. मी बावनकुळ्यांना विचारलं, बावनकुळे मी होतो ना तिथे, मोदी साहेबांचा निरोप होता आणि मोदी अमित शहा साहेबांनी सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे म्हणून. मी होतो त्या मिटिंगमध्ये. बरं म्हटलं मी जस्ट कन्फर्म करून घेतलं, खात्री करून घेतली नक्की आहे का, आणि त्याप्रमाणे आम्ही कामाला लागलो.